हास शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा. खुंटलिया धावा तृष्णेचिया, कवतुक वाटे झालिया वेचाचे, नाव मंगळाचे तेने गुणे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्ती परणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मिळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
बाबाई सद्गुरुदास बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, दास तुका. पाठीमागे बोलतात लय.
याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, वैराग्याचे मूर्तिमंत संत विश्वगुरु जगदवंदनीय श्री संत तुकोबाराय यांच्या प्रासादिक वाणीतील निर्याण या प्रकरणातील अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. अभंगाकडं वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. आपण गेली सहा वर्ष जगद्गुरु तुकोबारायांचा बीजोत्सव साजरा करतोय.
आता सहा वर्ष झाली आपण बीजोत्सव साजरा करतोय म्हटल्यानंतर आपल्याला त्या बीजोत्सवातील संवेदनशीलता नक्कीच कळली असावी असं गृहीत धरतो. कारण या जगतातील जो पंचम वेद आहे ते वेदाचं तत्वज्ञान ज्या बापानं तुमच्या आमच्या समोर मांडलं ना, त्या बापाचा निर्याणाचा दिवस आहे हा. म्हणून त्या दिवसासाठी आम्ही किती संवेदनशील असायला पाहिजे हे माळकरी, टाळकरी, वारकरी हे ज्याचं त्यांनी ठरवायचे. हा. आणि आजचा दिवस जर कळला नाही तर डोक्यात टोपी घालून, अंगात धोतर घालून, गळ्यात मोठमोठ्या माळा घालून काही उपयोग नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
खरं म्हणजे वेळूक गावामध्ये हा उत्सव साजरा होतोय. अतिशय उत्तम असं नियोजन, हा उत्कृष्ट मार्गदर्शन लाभलेली ही सगळी मंडळी आणि त्या नियोजनामध्ये हा उत्सव पार पाडत असताना आता चुकून मी कसा का तुमच्या वाट्याला आलो, काही ते तुमचं दुर्भाग्य असेल, पण आता एक दीड तास ऐका थोडंसं, मला नाही इलाज आहे तुमचा पण. हा, त्या निमित्तानं ही कीर्तनाची सेवा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी एक ध्येय ठरवलं होतं आणि त्या ठरवलेल्या ध्येयापर्यंत ज्या दिवशी मी पोहोचलो ना त्यावेळेचे जगद्गुरु तुकोबारायांचे उद्गार आहेत. आणि आम्ही रात्रीच्या दिवशी हाच अभंग घेतो, एखादा माणूस मेला का आम्ही सुरुवात करतो, म्हणजे आम्हाला तुकोबारायांचा अभंग कळला की नाही कळला हेच आम्हाला प्रश्न पडतो ना. कितीतरी घेतात. मी अनेकांना थांबवलंय, भाऊ हा अभंग नको बोलू, दुसरा येत नसेल तर गप्प बस. हा, अरे पण कळला पाहिजे ना हा अभंग कधीच आहे. ज्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांच्या लक्षात आलं की आपण परमार्थिक साधना आपली फलद्रूप झालेली आहे आणि ती फलद्रूप झालेली साधना ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांसमोर भगवान परमात्मा साक्षात उभे आहेत त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून निघालेले उद्गार आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी माझ्या जीवनामध्ये जो अट्टहास केला ना, आता आपला अट्टहास चालूच आहे सगळ्यांचा, पण अट्टहास केल्याचा परिणाम काय आहे ते परिणाम स्वरूपानं दिसत असतं. आपण सगळेजण रात्रंदिवस जरी अट्टहास करत असलो तरी ज्याचा ज्यावेळेस आपण एखादं गणित मांडतो ना, गणित सोडवत असताना त्याच्या पायऱ्या तुम्ही कशा पद्धतीने मांडल्या हे कशावरती ठरतंय, त्याच्या उत्तरावरती ठरत असतंय. लक्षात घ्या. तसं मानवी जीवनाचं आहे, तुम्ही आज कसं जीवन जगता याला महत्व नाही. मुलाने वर्षभर अभ्यास यासाठी करायचा असतो की त्याला तो पेपर सोपा गेला पाहिजे. आमचं जीवन सुद्धा आम्ही असं जीवन यासाठी जगायचं असतंय की आमचा समारोप गोड झाला पाहिजे. आणि ज्याचा समारोप गोड होत नसेल ना तर समजायचं की त्याच्या जीवनामध्ये त्याचं कर्म करत. आता काही काहींचा खूप मोठा गैरसमज आहे. म्हटले एखादा एकादशीला गेला, एखादा हा हरिपाठ करताना त्यावेळेस जर गेला तर म्हट लोकांचा समज आहे की त्याचा समारोप गोड झाला. हा आपला भ्रम आहे महाराज. आपल्याला वेळ मिळाला तर आपण तिकडे बघू. तुकोबाराय म्हणतात, मी जो साधना ठरवली होती अवच्छेदकानं, त्या साधनेची फलश्रुती झाली आणि म्हणून तुकोबारायांच्या मुखातून उद्गार निघाले, आता याजसाठी केला होता अट्टाहास. हे कशावरून मला कळालं?